हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, मापले भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मापले भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे आवाज दो, अरे आवाज दो, हमारी युनियन, हमारी युनियन. अशा सरकारचं करायचं काय? अशा सरकारचं करायचं काय? मानधन नको, मानधन नको, मानधन आमच्या हक्काचं, अरे मानधन आमच्या हक्काचं.
अंगणवाडी सेविकांकडे दिलेला आहे. आम्ही शासनाला विनंती करतो की प्रधानमंत्री मातृत्व वंदन योजनेचं काम
अंगणवाडी सेविका चांदूर बाजार अंगणवाडी सेविका मदतनीस कर्मचारी संघटना, आम्हाला एकच पालकमंत्र्याला सांगायचं आहे का आम्हाला मानधन नको, वेतन श्रेणी हो. आम्हाला जे अगोदरचा तास होता आमचा काम करायचा 10 ते 2, तोच पूर्ववत राहू द्या आणि सुट्ट्या, उन्हाळी सुट्ट्या आम्हाला एक महिन्याची देण्यात यावी, हीच आमची निवेदन आम्ही पालकमंत्र्याला देणार आहे.
मी बबिता मदनलाल बहोरिया, चांदूर बाजार प्रकल्पामध्ये आहे. मी अंगणवाडी सेविका आहे. आमच्या मागण्या भरपूर आहेत, पण आम्हाला हे सांगायचं आहे शासनाला की आमच्या मागण्या, आमचं जे वेतन, आम्हाला वेतन श्रेणी झाली पाहिजे. फक्त मानधनावर आमचं भागत नाही. तसंच आम्हाला पेन्शन झाली पाहिजे. आणि जे शासनानं ठरवलेलं हे आहे की त्यांना पेन्शन 60 वर्षाच्या वरच्यांना नाही मिळणार, पण 65 वर्षापर्यंत पेन्शन मिळालीच पाहिजे. तसंच आरोग्य खात्याचं जे काम आहे आमच्याकडे दिलं माता बाल संगोपनाचं, त्यांचे पैसे नाही मिळाले तर मार खाण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये. आम्हाला माता बाल संगोपनाचं काम देऊ नये. मातृत्व योजना आहे ती योजना प्रधानमंत्री मातृत्व योजना आमच्याकडे येऊ नये. तसंच आमच्या सेविकांना पेन्शन मिळालं पाहिजे. सरते शेवटी 10 लाख रुपये अंगणवाडी सेविकांना आणि 5 लाख रुपये मदतनीसांना मिळालेच पाहिजे. ह्या.